तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आली तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, अंबिकामुळे मंजिरीचा झाला स्पर्धाफाश. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आता मंजिरीने रचलेल्या प्लॅनवर आता पूर्णपणे पाणी फिरलेलं असतं, कारण की अंबिका वेदाला घरी घेऊन आलेली असते. तर इकडं मात्र आता जेव्हा अथर्व आणि दादासाहेबांना हे सर्व काही कळतं तेव्हा त्यांना चांगलाच धक्का बसतो. तेव्हा दादासाहेब बोलतात, काय आयुष्य लागले आपल्या कुटुंबाच्या मागं तेच काही कळत नाही आहे, पण आज जे काही घडलंय ना ते सर्वापेक्षा भयंकर होतं. तेव्हा मात्र मंजिरी आता मनोमन बोलते, आज त्या अंबिकाने माझ्या केलेल्या प्लॅनवर सर्व काही पाणी फिरवलंय, पण मी तिला सोडणार नाही, तिला मी संपवणार म्हणजे संपवणार. इकडं मात्र अंबिका विचार करते, म्हणजे बाबा म्हणाले म्हणजे खरंच कोणीतरी वेदाला जिवंत संपवण्याचा प्रयत्न करत आहे. मला या सर्वांचा लवकरात लवकर शोध काढायलाच हवा. वेदाच्या जीवाला धोका आहे. आज देवी आजी नाही आले असतं तर माझ्या वेदाचा जीव गेला असता. नाही, मला काहीतरी करायला हवं, मला वेदाला असं एकटं सोडायला नको. तर इकडं मात्र वेदा पूर्णपणे घाबरलेली असते, तिला अतिप्रमाणात ताप चढलेला असतो. तेव्हा अनन्या वेदाच्या डोक्यावर पट्ट्या ठेवू लागते. तेवढ्यातच अथर्व रागाच्या भरामध्ये खाली येतो आणि मायाला बोलू लागतो, काय भेटलं तुला हे सर्व काही करून, का उठलेस माझ्या लेकीच्या जीवावर? तेव्हा मात्र माया पूर्णपणे शॉक होते, काय मी केलं हे सर्व, काय बोलतोय अथर्व तू, तुला कळतंय का? तेव्हा मंजिरी बोलते, माया खरं सांग. तेव्हा मात्र अथर्व बोलतो, आईंनी मला आधीच सांगितलं होतं की मी मायाच्या खोलीला लॉक नाही केलंय. मी बोललो सुद्धा होतो की आपण तिच्यावर एवढा विश्वास ठेवायला नको होता, पण आईने माझं ऐकलं नाही. तिने परत तिच्यावर विश्वास ठेवून तिने विश्वासघात केला आपला. आता मात्र मायाची चांगलीच बत्ती गुल झालेली असते. मायाला वाटत असतं अथर्व मी आता घरच्यांच्या नजरेमध्ये वाईट होते आहे, मला सर्व काही सत्य सांगायला हवं. ते बोलणारच, तितक्यात मंजिरी तिला गप्प करून सर्वांसमोर तिला धमकावू लागते आणि तिथून हाकलून लावते. तेवढ्यातच मार्जरी आता मंजिरीला हाक मारते. आता मात्र मंजिरी दादासाहेबांसोबत बोलत असते, ते बोलणं सोडून सरळ बाहेर निघते आणि मार्जरीकडे धाव घेते. तेव्हा अंबिकाला कळतं की या सर्वांमागे आई आहेत. ती आता तिचा पाठलाग करत तिच्या मागं जाऊ लागते. मित्रांनो, आता अंबिका सर्वांसमोर मंजिरीचा खरा चेहरा कसा आणते हे बघणं मात्र रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, आजचा भाग इथंच संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.